माझावर पक्षाचा विश्वास आहे म्हणूनच मला विधानसभा प्रमुख हे पद काम करण्यासाठीच दिले. संजय देरकर वणी विधानसभा प्रमुख यांचे आरोपांवर स्पष्टीकरण. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी विधानसभा क्षेत्र संजय देरकर शिवसेना वणी विधानसभा प्रमुख यांच्या नेतृत्वात मी पण सही करणार हे अभियान राबवित आहेत. मात्र या अभियानाबाबत त्यांनी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना विश्वासात घेतले नाही. ते पक्षांतर्गत दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप पक्षाच्या काही पदाधिकाऱ्याकडून होत असल्याचे बोलल्या जात आहे. या आरोपासंदर्भात संजय देरकर शिवसेना वणी विधानसभा प्रमुख यांना विचारणा केली असता ते म्हणाले, माझावर पक्षाचा विश्वास आहे म्हणूनच उद्धव साहेबांनी मला विधानसभा प्रमुख हे पद काम करण्यासाठीच दिले आहे. आपल्या विधानसभा मतदारसंघात चांगली कामे करा असा त्यांचा आदेश आहे. मी पण सही करणार या अभियानांतर्गत मी ज्या तालुक्यात किंवा गावात जातो त्या अगोदरच तेथील पदाधिकाऱ्यांना या अभियानासंदर्भात मेसेज पाठवून देतो. काही पदाधिकारी येतात, काही जण येत नाहीत. ते का येत नाहीत या बाबतीत मला भाष्य करायचे नाही. मी पक्षाचे काम अतिशय प्रामाणिकपणे करीत आहे, अशी माहिती संजय देरकर वणी विधानसभा प्रमुख यांनी city news Wani शी संवाद करताना दिली.
भाऊ, मला एक सांगा की मी काही अ, शिवसेनेचे पदाधिकारी अ, तुमच्यावर आरोप करताय का बा पक्षाला डाऊन हे कार्यक्रम तुम्ही उभं केलेला आहे आणि त्यांना या कार्यक्रमात सहभाग नाही केलेला आहे, तर अ, यावर अशा आरोपावर तुम्ही का बोलणार बा?
नाही नाही हा आरोप नाही. मी शिव शिवसेनेचं काम करत आहोत. वणी विधानसभात अ, वणी विधानसभा प्रमुख म्हणून जी जमी जिम्मेदारी मला उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दिली आहे, त्याचा पुरेपूर या भागात लाभ व्हावा या दृष्टिकोनातून मी सर्व या भागातील सर्व शिवसैनिकांना घेऊनच हा ही मोहीम राबवत आहोत. आता कुणाला काय वाटते याचं मला काही त्याबद्दल काही बोलायचं नाही, भाष्य करायचं नाही, कारण ज्याने त्याने आपापला पक्ष आपला पक्ष वाढीवा संदर्भात सर्व कामं केले पाहिजे. आणि माझाही उद्देश हाच आहे, मी सर्वांना हेच सांगत आहो की पक्ष वाढवायचा आहे, इलेक्शनला अजून वेळ आहे आणि आपल्या पक्षाचं धोरणच आहे ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. या दृष्टिकोनातून जोपर्यंत इलेक्शन लागत नाही तोपर्यंत आपण समाजकारण केलं पाहिजे. आणि प्रत्येक शिवसैनिकाला माझा निरोप गेला आहे, सर्व सर्व माझ्यासोबत आहे आणि सर्वांना घेऊनच ही कामगिरी मी बजवत आहो आणि पक्षवाढीसाठीच हा माझा पूर्ण प्रयत्न राहील. नाही, आम्ही प्रत्येक ठिकाणी जाऊन लोकांना पॉम्पलेट तयार केले आहे, सर्वांना जागृती करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावात जाऊन अनाऊन्समेंट करून जनजागृती करून या सगळ्या मोहीमचा सग सगळ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि हा पोहोचला आहे. कारण आम्ही आज आज जोपर्यंत सत्तर ऐंशी गावात पोहोचलो, त्यावेळेस आम्ही जा जेव्हा जातो तेव्हा फटाके लावून स्वागत होते. कारण तर इतकं आता बघितलं असेल तर तुम्ही गणेशपुरात बँड फटाके लावून, कारण तर इतक्या समस्या इतक्याच आहे या लोकांच्या विद्युतच्या संदर्भात, तर त्यांना असं वाटते की ही कुठेतरी मोहीम चांगल्या पद्धतीनं राबली पाहिजे आणि आम्हाला याचा फायदा झाला पाहिजे आणि सरकारला या हे म- मोहिमेच्या संदर्भात त्यांना जाग आली पाहिजे. म्हणून हा उपक्रम एक असा चांगला उपक्रम आहे सर्वांच्या दृष्टिकोनातून, शेतकरी असो, शेतमजूर असो, घरगुती वीज असो, सर्वांच्या दृष्टिकोनातून हा एक फायदेमंद अ, असा अ, नि- काम त्याला उपक्रम आहे. त्याच्यामुळे लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
Thank you.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क: नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.